नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. पत्रकार दिलीप मोहिते व दत्तात्रय फसाले यांना आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित. इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रम शाळा या ठिकाणी प्रहार शिक्षक व शिक्षकेतर संघटना सांगली, केंद्रीय पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रहार क्रांती सन्मान पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सद्गुरू शाळेचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ जाधव, प्रमुख पाहुणे नायब तहसीलदार धनश्री यादव उपस्थित होत्या. जागतिक महिला दिनानिमित्त जिल्ह्यात काम करणाऱ्या उपक्रमशील महिला शिक्षकांना व आदर्श पत्रकार यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी दैनिक लोकमतचे व एम ट्वेंटी फोर संपादक दिलीप मोहिते तसेच दैनिक जनप्रवासचे दत्तात्रय फसाले यांना नायब तहसीलदार धनश्री यादव व अध्यक्ष एकनाथ जाधव यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी तहसीलदार धनश्री यादव, सद्गुरू आश्रमशाळा संस्थेचे संस्थापक एकनाथराव जाधव, प्रहार शिक्षक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख चंद्रशेखर क्षीरसागर, सांगली जिल्हा सरचिटणीस अमोल जाधव, प्रहार शेतकरी संघटनेचे दिग्विजय पाटील, शिराळा प्रहार प्रमुख श्रीराम बंटी नांगरे पाटील, माध्यमिक अध्यक्ष उमेश जाधव, शिक्षक संघाचे नेते मुकुंद सूर्यवंशी, शिक्षक समितीचे नेते बाबा लाड, संजय रोकडे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष उमेश शेवाळे, सामाजिक नेते सत्यजित जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष रामराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मुस्ताक मोमीन, केंद्रीय पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र लोंढे, शिराळा अध्यक्ष रमेश टिके, सरचिटणीस राजू जाधव, वाळवा सरचिटणीस सचिन बामणे आणि इतर पदाधिकारी नेते उपस्थित होते. प्रास्ताविक अमोल जाधव यांनी केलं. सूत्रसंचालन चंद्रशेखर क्षीरसागर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार रामराव पाटील यांनी मानले.
प्रशासनापुढे मांडून आपल्या लेखणीतून निश्चितपणे त्यांना न्याय देण्याचं काम करतात.